नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati संभाजीनगर. विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी 2000 रुपये रजिस्ट्रेशन फीस आणि 50,000 रुपये ॲडिशनली डिपॉझिट भरून महाराष्ट्राच्या 15% प्रायव्हेट कोट्यामध्ये अर्ज केलेला आहे, अशा सगळ्या विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ मी तुम्हाला शेअर करतो आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून Choice फिलिंगचे शेड्यूल, त्यानंतर सिलेक्शन लिस्ट केव्हा येईल, त्यानंतर तुम्हाला ॲडमिशन केव्हा घ्यायचं आहे, अशी सगळी माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्यामुळं आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांनासुद्धा नक्की शेअर करा. रजिस्ट्रेशन प्रक्रिया ऑलरेडी झालेली आहे. आज 9 सप्टेंबर आहे. आज आपल्याला प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट येणं अपेक्षित होतं. ऑफिशियल पोर्टलवर सध्या तर काही कुठली प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट उपलब्ध नाही आहे. यानंतर पब्लिकेशन ऑफ सीट मॅट्रिक्स, या राऊंडमध्ये एकूण किती जागा उपलब्ध आहे, मग त्या BAMSच्या असतील किंवा BHMSच्या असतील, त्याची लिस्ट जी आहे, सीट मॅट्रिक्स ज्याला आपण म्हणूया, ते उद्या येणं अपेक्षित आहे. त्यानंतर ज्या विद्यार्थ्यांना आयुर्वेद, होमिओपॅथी आणि युनानी मेडिसिनसाठी रजिस्ट्रेशन केलं आहे, यांची Choice फिलिंगची प्रक्रिया 11 तारखेपासून 13 सप्टेंबरपर्यंत होणार आहे. म्हणजे 3 दिवस तुम्हाला Choice फिलिंगसाठी उपलब्ध आहेत. जे जे विद्यार्थी या कॅप राऊंड 1मध्ये 15% प्रायव्हेट BAMS BHMSच्या कोट्यामध्ये रजिस्ट्रेशन केलेलं आहे, Choice फिलिंग करतील, अशा सगळ्या मुलांची सिलेक्शनची यादी ही 14 सप्टेंबरला आपल्याला उपलब्ध होईल. म्हणजे ज्यांना फुल फीस भरायची तयारी आहे, ऑलरेडी रजिस्ट्रेशन केले, या सगळ्या मुलांनी याची नोंद घ्यावी. 14 सप्टेंबरला यादी आल्यानंतर 15 सप्टेंबरपासून 18 सप्टेंबरच्या दरम्यान आपल्याला संबंधित कॉलेजला जाऊन रितसर जी आवश्यक ती फीस आहे ती फीस भरून, आवश्यक ते डॉक्युमेंट जमा करून आपल्याला ॲडमिशन जे आहे ते कन्फर्म करायचं आहे. आणि या माध्यमातनं जर तुम्हाला हे सीट सोडायचं असेल, घेऊन ठेवलं आहे पण सोडायचं असेल, तर 28 तारखेपर्यंत तुम्हाला वेळ असेल. विदाऊट तुमचं जे डिपॉझिट आहे ते जप्त न होता तुम्हाला या ॲडमिशनमधून मुक्त होऊ शकता तुम्ही किंवा विड्रॉ करू शकता. त्यासाठी 28 सप्टेंबरपर्यंत वेळ आहे. अर्थात जेही मुलं या राऊंडमध्ये जातात, मूळतः त्यांची फीस भरायची तयारी असते. बऱ्यापैकी थोडा स्कोअर कमी असतो, जे मेरिटवर 85%मध्ये मिळणार नाही, म्हणून बऱ्याचदा विद्यार्थी या 85%च्या ऐवजी 15%च्या कोट्यात भाग घेतात आणि जर मग ॲडमिशन मिळालं तर ते कंटिन्यू करतात. सो ज्या ज्या मुलांनी 2000 रुपये रजिस्ट्रेशन फीस भरली, 50,000 रुपये डिपॉझिट भरलं, 15% प्रायव्हेट कोट्यात फुल फीस भरायची तयारी आहे, रजिस्ट्रेशनच्या प्रक्रिया पूर्ण केलेल्या आहेत, मेरिट लिस्टमध्ये नाव येणार आहे, अशा सगळ्या मुलांनी 11 ते 13च्या दरम्यान Choice फिलिंग करून 14ला लिस्ट लागेल आणि 15 ते 18च्या दरम्यान जे आहे ते ॲडमिशन घ्यायचं आहे. ॲडमिशन घेत असताना जर तुमच्याकडे DD उपलब्ध नसेल तर चेकसुद्धा तुमचा त्या ठिकाणी स्वीकारला जाऊ शकतो, याची आपण सगळ्यांनी नोंद घ्यावी. सो एक अतिशय महत्त्वाची अपडेट 15% प्रायव्हेट BAMS BHMSच्या कोट्यासंदर्भात आपल्याला या ठिकाणी शेअर केली. व्हिडिओ आपण इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.